घर कुठे तिकडे आहे? उडून दाखव कुठे बनवलंय. अरे बघ कसं हुशार आहे बा.
Hi, hello, welcome to my new blog. Shri Swami Samarth and Ramakrishna Hari. तर इथे माझी काही तयारी चालू आहे. मला इडलीसाठी तांदूळ आणि उडीद डाळ भिजायला टाकायचं आहे, तर ते काम माझं चालू आहे. साईड बाय माझं इथे स्वयंपाक पण रेडी आहे आणि बाजूला शेंगदाणे भाजण्याचं पण काम चालू आहे. असं डेलीचं रुटीन सतत चालूच असतं. एकदा साणीसाला शाळेत सोडलं की मग घरातलं सगळं आवरायचं, दळणं टाकायची, ती घेऊन यायची. आज गाडी हातात होती त्याच्यामुळे बाहेरची कामं पण करायची होती, कारण रोज माझ्याकडे गाडी नसते, तर मला कोणाची ना कोणाची मागावी लागते किंवा मग डिपेंड राहावं लागतं की कधी गाडी घरी राहील. आधी गाडी माझ्याकडेच असायची, पण आता हल्ली ट्रॅफिकमुळे ती माझे हजबंड घेऊन जातात, त्याच्यामुळे मला खूप अडकल्यासारखं होतं. ॲक्च्युली आमच्या इथे ट्रान्सपोर्टचा खूप प्रॉब्लेम आहे, त्याच्यामुळे या गोष्टी बिना गाडीच्या करता येत नाहीत. आणि कॅब, ओला, उबेर तर आता परवडण्यासारखं राहिलंच नाही आहे. हल्ली तर त्यांचं ते नवीनच मीटरचं एक नाटक चालू झालं आहे, त्याच्यामुळे त्या गोष्ट भानगडीत न पडलेलंच बरं. आता नाही अनायशी आज गाडी हातात होती, तर मग मी बाहेरची कामं पण आज करून घेतली फटाफट. जसं की काही थोडं सामान आणायचं होतं, काही पिठं आणायची होती गव्हाचं, ज्वारीचं. या माहिती नाही यावेळी एवढे घाणेरडं पीठ मिळालं ना मला, जे गव्हाला अजिबातच चिकटपणा नाही आणि त्याच्यामुळे चपाती पण नीट होत नाही. सो माझा खूप वेळ जातो त्या चपाती बनवण्यामध्ये. कधी नाही ते यावेळी मी साणीच्या आजीला ते काम सांगितलं होतं आणि त्यांनी ते असं केलं आहे की बासच, माणसाने परत कधी सांगायलाच नको. ॲक्च्युली मी गौरीच्या गडबडीत होते, त्याच्यामुळे मला वेळ नव्हता. मग मी त्यांना म्हटलं थोडंसं तुम्ही दळून गहू घेऊन दळून आणा, तर त्यांनी हे असं काम केलं की ते गहू त्याला चिकटपणाच नाही आहे ना, ते चपाती बनते. म्हणजे तुम्ही चपाती पोळपाटावर लाटली तर अर्धी चपाती पोळपाटावर आणि अर्धी हातात, अशा टाईपचं ते गहू आणलेले आहेत. का कोणास ठाऊक यार, खायला का कंजूसपणा करायचा. आपण जे काही करतो ते खाण्यासाठीच तर करतो, मग त्याच्यात चार पैसे इकडे तिकडे जास्त गेले तर काही फरक नाही पडत असं मला वाटतं. कारण मग आपण आपल्या शरीरासाठी नाही हे करणार तर काय उपयोग मग कमवण्याचा. तर बाकी गोष्टींमध्ये एक वेळ कॉम्प्रोमाइज केला तरी चालतं, कपड्यांमध्ये वगैरे, पण खाण्यापिण्याच्या गोष्टीमध्ये मला कॉम्प्रोमाइज करायला नाही आवडत. जेवढे चांगले आणि महागातले गहू घेता येईल तेवढे घेते मी. तांदूळ पण माझे तसेच असतात, कारण मग आपण करतो हे सगळं ते शरीरासाठीच करतो आणि जर शरीराला चांगलं नाही दिलं तर ते कसं काय स्वस्थ राहणार. तर इथे माझी अजून एक पाहुणी आली जिला मी खाऊ टाकलेला आहे. तुम्हाला मी पुढे व्हिडिओमध्ये अजून एक गंमत दाखवेन, जे मी व्हिडिओच्या स्टार्टिंगला लावलेली आहे. नवीन दोन मेंबर्स माझ्या फॅमिलीमध्ये ॲड झालेले आहेत. आता बघूया किती दिवस राहत आहेत, काय करतात आहेत. पण सध्या तरी खूप छान वाटतं त्यांना बघून. म्हणजे खूप दिवसांपासूनची इच्छा होती की चिमणीने यावं घरी. तर इथे मी बाहेर खाऊ टाकते, पण ती मी असताना नाही येत, मी नसताना येऊन खाऊन जाते. एनिवेज ठीक आहे, कधी ना कधी तर ही इच्छा पूर्णच होईल माझी. तर इथे मी सगळे गहू, सॉरी, डाळ आणि तांदूळ धुवून घेतलेत आणि भिजायला ठेवणार आहे. सोबत साबुदाणा पण भिजवलेला आहे, कारण माझ्या मुलीला साबुदाण्याची खिचडी आवडते. माहिती नाही आज खूपच दमायला आणि थकायला झालेलं आहे का कोणास ठाऊक. तर इथून पहिलं मी हे सगळं सामान आणून झाल्यावरतीची कामं आहेत बरं का. मी ऑलरेडी दुकानात जाऊन आलेले आहे आणि थोडंफार सामान घेऊन आलेले आहे. पिठं दळायला टाकलेली आहेत, ती परत आणायला जायचं आहे. तोपर्यंत मीन वाईल मी घरातली सगळी कामं आवरून घेतली होती. थोडंसं खाऊन पण घेतलं, कारण मग परत साणीचा येईपर्यंत थोडा लेट होतो आणि मग खूप भूक लागली की मग तिच्यावर चिडचिड होतं. त्यापेक्षा आपण थोडंसं आरामात खाऊन घेतलं आणि मग ती आली की तिला खाऊ घातलं की काम होऊन जातं. इथे मी माठ भरायला लावते धुवून, तो माठ भरून घेते ती येईपर्यंत. सगळी पाण्याचे दोन्ही भांडं वगैरे भरून घेतलं की मुलांना माहिती आहे सारखं पाणी लागतं. तर इथे सगळं मी ते वॉश करून धुवून माठ लावून ठेवणार आहे. आणि मी तुम्हाला जे नवीन गोष्ट घडते माझ्या घरामध्ये ती आहे ही गोष्ट की हे एक दोन पिलं आमच्या गॅलरीत सारखी येतात आणि तुम्ही यांचं कॉन्व्हर्सेशन ऐकाच.
आता चू तिथे बनवलं. हो, मला माहिती आहे तू तिथे घर बनवलंस.
मी आता व्हॉईस बंद करते, तुम्ही बघा आता ते कसं कसं बिहेव करतात.
तिथे बनवलं घर, तिथे घर बनवून ठेवलंस. मी तुला नवीन घर आणणार आहे, नवीन नवीन घर आणणार आहे आता चूसाठी. छान नवीन घर आणायचं चूसाठी. आणायचं का चूला नवीन घर? आणायचं चूला नवीन घर आणायचं का चूला? घेऊन यायचं का चूसाठी नवीन घर? आणायचं का? आणायचं का याच्यातच राहायचं? कुठे घर? नवीन घर कुठे आहे? कुठे नवीन घर? घर कुठे बांधलं? कुठे बांधलं घर? कुठे बांधलं? कुठे बांधलं घर? घर कुठे बांधलं? कुठे बांधलं घर? घर कुठे? घर घर कुठे? तिकडे आहे. उडून दाखव कुठे बनवलंय. अरे बघ कसं हुशार आहे बाळ, कसं दाखवते कुठे घर बनवलंय, है ना? किती गोड, किती गोड. जाते मी आता, बाय बाय बाय.
जा लाव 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 जा जा. हां, लाव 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 घराला लाव लाव जा जा लावून घे. <clears throat> लाव लाव जा. हो हो, जा जा. हां, जा.
अशा काही छान छान गोष्टी माझ्या घरामध्ये घडतात.
लावून घे. लाव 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 जा लाव.
आता किती दिवस घडतील माहिती नाही. इथे मी रीलची तयारी करत आहे. थोडीशी रील शूट केली आणि सोबतच तर ॲक्च्युली या रीलचं मी एडिटिंग करत होते आणि हे एडिटिंग करून झाल्यानंतर इथे मी सानिसाला आणायला चालले स्कूलमधून. आणि हे असं छान असं सोसायटीचं वातावरण आहे, मस्त आभाळ आलेलं आहे आणि छान सगळीकडे हिरवळ दाटलेली आहे. तर छान वाटतं मला, असं क्लायमेट आवडतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. Bye bye.